शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला SRTचं हे पहिलं वर्ष आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता यावेळेस पावसाचं प्रमाण सतत संततधार असल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता या ठिकाणी 3 वेळेस आमच्या फवारण्या झालेल्या आहेत ग्लायफोसेटच्या, अतिशय व्यवस्थित नियंत्रण झालं होतं. पण गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये परत तेवढ्याच तणाची वाढ झाली, कारण की पाऊसच तसा पडला. म्हणून याच्यामध्ये फवारणीवर खूप महत्त्व आहे. आता आम्हाला या तणाला कंट्रोल करण्यासाठी आता फवारणी घेणं आवश्यक आहे आणि आता जर आम्ही फवारणी नाही केली तर पुढे आम्ही ज्यावेळेस हरभरा लागवड करू त्यावेळेस परत खूप मोठ्या प्रमाणात तणांचा प्रादुर्भाव होईल, कारण की हे तण परिपक्व अवस्थेमध्ये होण्यामध्ये आहे आणि त्याचे सीड्स जर बियाणं खाली पडले तर परत अजून आपल्याला पुढच्या वेळेस त्याला मॅनेज करणं जरा अवघड जाईल, खर्च वाढेल. म्हणून याचा वेळोवेळी बंदोबस्त करणं आवश्यक आहे. तर आता आमचं हे फवारणी संपल्यानंतर उद्यापासून आम्ही इथं तणनाशकाची फवारणी सुरू करणार आहे, नंतर काही अडचण नाही. कापसाचा प्लॉटवरून तुम्हाला अंदाज आला असेल की SRTने किती चांगला फायदा दिसतो आपल्याला आणि झाडाची गुणवत्ता, पातेगळी कमी राहते, हवा खेळती राहते आणि बेड आपला कायम वापसा स्थितीमध्ये असल्यामुळे झाडांवर अतिरिक्त ताण येत नाही, तणाव येत नाही वातावरणाचा, त्यामुळे आपल्याला खूप फायदा झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता माल अतिशय चांगला आहे.